yawal तालुक्यातील वढोदा येथे एका घराच्या दरवाजाला अडकण म्हणून लावलेला पत्रा उचकून अज्ञात चोरट्याने कपाटातील लॉकरमधील रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल असा एकूण दोन लाख चोवीस हजाराचा मुद्देमाल चोरी केला होता. सोमवारी पहाटेपूर्वी ही चोरी झाली होती. तेव्हा या प्रकरणी जळगाव जिल्हा गुन्हे शाखा आणि यावलचे स्थानिक पोलिसांच्या पथकाने दोन संशयितांना बुधवारी अडावद तालुका चोपडा येथून अटक केली आहे. या दोघांनी चोरीची कबुली दिली असून या दोघा संशयितांना गुरुवार दिनांक दोन May रोजी सायंकाळी साडेचार वाजता yawal न्यायालयात हजर केले असता या दोघांना शनिवारपर्यंतची तीन दिवसाची police कोठडी सुनावण्यात आली आहे. वढोदा तालुका yawal या गावातील रहिवासी प्रदीप दिनकर सपकाळे हे रविवारी रात्री आपल्या कुटुंबासह घराच्या छतावर झोपले होते. दरम्यान सोमवारी पहाटेपूर्वी त्यांच्या घरात चोरी झाली. त्यांच्या दरवाजाला अडकण म्हणून लावलेला पत्रा वाकून अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश केला व त्यांनी कपाटाचे लॉक तोडून रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल फोन असा एकूण दोन लाख चोवीस हजाराचा मुद्देमाल तेथून चोरी केला होता. तेव्हा या प्रकरणी सोमवारी yawal police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता व या गुन्ह्याचा तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर, जिल्हा गुन्हे शाखेचे police निरीक्षक किसन नजन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली yawal police ठाण्याचे police उपनिरीक्षक सुनील मोरे, एल सी बीचे हवालदार प्रमोद लाडवंजारी, किरण धनगर, नंदलाल पाटील, महेश महाजन, भगवान पाटील, ईश्वर पाटील, गोरखनाथ बागुल, महेश सोमवंशी, उमेश महाजन या पथकाने अडावद तालुका चोपडा येथून रेवलसिंग उर्फ सावन गुलसिंग बारेला राहणार जामण्या तालुका भगवानपुरा मध्य प्रदेश व मेघसिंग उर्फ सेवकराम दलसिंग सोलंकी राहणार बोकराण्या तालुका भगवानपुरा मध्य प्रदेश या दोघांना अटक केली आहे. या दोघांनी पोलिसांकडे आपणच त्या ठिकाणी चोरी केली अशी कबुली दिली आहे. तेव्हा या दोघांना गुरुवारी yawal येथील न्यायालयात न्यायाधीश व्ही एस डांबरे यांच्यासमोर हजर केले असता या दोघांना दिनांक चार May शनिवारपर्यंतची तीन दिवसाची police कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास यावलचे police उपनिरीक्षक सुनील मोरे करीत आहे. एकोणीसशे पस्तीस पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने चांदी हिरे मोतीचे भव्य असे दालन May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर May Dagdu Keshavseth Sonar gems and ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.
नमस्ते दोस्तों, welcome to ninety six. इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है। आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो पहले, navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर। ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ फोर पॉकेट्स। पीछे दो पॉकेट्स है, सामने दो पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ एट फिफ्टी रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कॉन्टैक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। एट फिफ्टी में सिंगल पीस।